नमस्कार, Aaswad A Good Taste या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज गौरी गणपती विशेषमध्ये भरपूर पाहू शकता, भरपूर लेयर असलेली आपल्याला शंकरपाळी आणि परफेक्ट मेजरमेंट सहित पाहायची आहे. अर्धा किलोचं परफेक्ट मेजरमेंट आणि किती तुम्हाला वजनी आणि वाटीचं प्रमाण मी योग्य दाखवणार आहे. तर पाहू शकता किती सुंदर लेयर आहेत आणि किती खुसखुशीत आणि मस्त झाले आहेत. पहा किती बिस्किटासारखे झाले आहेत. तर अशा प्रकारची मस्त आज रेसिपी पाहायची आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तुम्हाला योग्य त्या टिप्स देऊन तुम्हाला शंकरपाळी लेअरची कशी बनवायची ही मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर लेअर पडत आहे, पहा अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. खूप मस्त लेअर होते. लेअरचीच आज आपल्याला शंकरपाळी बनवायची आहे. पाहू शकता कलर आपला आलेला आहे, कलर चेंज झालेला आहे, तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहे, पहा किती मस्त लेअर पडले आहेत, किती सुंदर कलर आलेला आहे पहा. तर चला मग आता आपण काढून घेऊया. पहा किती सुंदर लेअर आलेले आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण शंकरपाळ्या काढून घेते. आज आपण अर्धा किलोचे परफेक्ट शंकरपाळी पाहणार आहोत. तर त्यासाठी ह्या वाटीना आपल्याला 500 ग्रामसाठी 3 वाट्या मैदा लागणार आहे. चला तर आपण मैदा घेऊ आणि नंतर चाळून घेऊया. 1, 2 आणि हे 3. मी ह्या वाटीना मैदा आणल्यानंतर मोजले तर 3 वाट्या गच्च झालेला आहे. अशा प्रकारे हे कंप्लीट अर्धा किलो मैदा आहे. हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचा आहे. केव्हाही मार्केटमधून आणल्यानंतर आपण मैदा चाळून घ्यायचा. पाहू शकता अशा प्रकारे मी चाळून घेतला आहे. आता ही कचरा मी बाहेर टाकून देते. अर्धा किलो मैद्यासाठी अगदी पाहू शकता 1 चिमटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ केला तर 1 चिमटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. 500 ग्राम मैदा आहे. 200 ग्राम साखर घेतलेली आहे. 4 विलायच्या सोलून घेतल्या आहेत. ह्याची मी बारीक पेस्ट करणार आहे. 500 ग्राम मैद्यासाठी 200 ग्राम मी साखर घेतलेली आहे, म्हणजेच पाऊण वाटी. पाहू शकता पाऊण वाटी विलायची घालून मी बारीक साखर करून घेतलेली आहे. आता मी एका पातेल्यात पाऊण वाटी साखर घातलेली आहे. त्याचप्रमाणे पाऊण वाटी आता मी पाणी घेणार आहे. पाऊण वाटी पाणी घेत आहे.
आज आपल्याला दुधाचा यूज करायचा नाही, आज आपल्याला पाण्याची शंकरपाळी बनवायची आहे. तर मी तूप, साजूक तूप पाऊण वाटी घेत आहे. आपल्याला तूप हे वितळूनच घ्यायचं आहे, अजिबात घट्ट घ्यायचं नाही. मेजरमेंट अगदी तुम्हाला परफेक्ट दाखवलं आहे. अशा प्रकारे आता हे आपल्याला अगदी साखर विरघळेपर्यंत 2 ते 3 मिनिटच कोमट करून घ्यायचं आहे. गॅस सुरू केलेला आहे. पाहू शकता सारण आपण गॅसवर ठेवलेलं आहे. फक्त फक्त 2 ते 3 मिनिटात साखर विरघळली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण थंड व्हायला साईडला ठेवते. तर पाहू शकता सारण आपलं अगदी थंड झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे पीठ. अगदी हलक्या हाताने मळायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही पिठाला. पाहू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. ॲक्युरेट तुम्हाला माप सांगितलेलं आहे, मेजरमेंट सांगितलेलं आहे, त्यामुळं तुम्ही बिनधास्त पाणी ओतू शकता. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा आपला डो झालेला आहे. अगदी ओबड धोबड झालेला आहे. मी जास्त प्रेस केलेला नाही आणि आपल्याला करायचंही नाही. जर तुम्ही जास्त प्रेस करचाल तर लेअर व्यवस्थित होणार नाही. अगदी हलक्या हाताने अशा प्रकारचा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता अगदी एक चहाच्या पोहे खातात ना त्याप्रमाणे आपलं तेवढं पाणी राहिलेलं आहे आणि ती थोडीशी विलायची आहे. बाकी सगळं आपलं मेजरमेंट व्यवस्थित करेक्ट झालेलं आहे. अशा प्रकारे हा पिठाचा डो आपल्याला कंप्लीट 15 मिनिटं ठेवायचा आहे अशा कंडिशनमध्ये झाकून, जेणेकरून व्यवस्थित आपला पीठ मुरलं जाईल. 10 ते 15 मिनिटं झाले. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा आपला डो झालेला आहे. मी ह्याचे पहा जास्त हे झालेलं नाही, तर आता मी लाटून घेत आहे. जास्त मी ह्याला प्रेस करत नाही आहे, त्या कंडिशनमध्ये लाटून घ्यायचं आहे आपल्याला. लाटून घ्यायचं आहे मस्त असं. तुम्हाला जास्त आपल्या लेअर करायचे आहेत मैत्रिणींनो, तुम्हाला खास मी ह्या रेसिपी आहे. पहिली टिप्स अशी की केव्हाही गरम गरम सारण केलेलं पीठ मळायचं नाही, जी की टिप्स. दुसरी टिप्स, लाटते वेळेस आपल्याला पीठ लावायचं नाही शक्यतो. आणि पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला जर थोडंसं पिठाची आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं साजूक तूप यूज करा. अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहे.
आणि आपल्याला लेयर्स जास्त करायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे मस्त असे तुम्ही पाहू शकता, अगदी सोपी तुम्हाला पद्धत दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला सर्वांना जमेल. मैत्रिणींनो, असं करण्याची दुसरी टिप्स तुम्हाला सांगते. असं केल्यामुळे आपली शंकरपाळीला भरपूर असे लेयर्स येतात. आता अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे, तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पीठ लावायचं नाही. मी अगदी त्याच घडीवर लाटत आहे, त्यामुळे आपल्याला नंतर सेप देताना कट करायची ही आवश्यकता लागणार नाही. पाहू शकता अशा प्रकारे मी मस्त असं लाटून घेत आहे. तर पहा, मस्त असे लेअर पाहू शकता मी किती जाड केलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी तुम्हाला छोटी करायची असेल तर तुम्ही छोटी करू शकता. मी अशा प्रकारे सुरीच्या सहाय्याने कट करत आहे. अशा प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला अशा प्रकारे कट करायचं आहे. पाहू शकता मी चौकोनी आकार करत आहे. पाहू शकता किती मोठी लेअर घेतलेली आहे, कसा आकार दिलेला आहे. तर चला मग आता आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. तर आता मी अशा प्रकारे हळूहळू शंकरपाळ्या सोडत आहे. पाहू शकता अगदी लो गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप मस्त लागतात. साजूक तुपात तळून घ्यायचे आहेत. साजूक तूप घातलेलं आहे मी. मैत्रिणींनो, तुम्हाला दोन टिप्स सांगितले आहेत. तिसरी टिप्स, तेल अगदी जास्त कडक करायचं नाही तर मीडियम कडक करायचं आहे आणि तेव्हाच आपल्याला शंकरपाळी सोडायची आहे. अगदी तुम्ही जर जास्त कडक केलं ना तर आपले शंकरपाळीचा कलर चेंज होऊ शकतो. ही तिसरी खास टिप तुम्हाला सांगण्याची. आणि टाकल्यानंतर अजिबात आपल्याला लगेच हालचाल करायची नाही. मैत्रिणींनो, अगदी हलक्या हातानेच आपल्याला खालीवरी करून घ्यायचे आहे. लो गॅसवरच तळायचे आहे. पहा, तुम्ही पाहत असाल किती सुंदर लेअर आता दिसत आहेत. आणखीन आपली पूर्ण प्रोसेस तळायची व्हायची आहे. कारण मध्ये गणपती गौरी या उत्सवात तुम्ही ही रेसिपी प्लीज मैत्रिणींनो एकदा ट्राय करा. खूप मस्त आहे, खूप तुम्हाला परफेक्ट. अगदी तुम्ही नऊ शिकाऊ जरी असाल ना तर तुम्हाला इझी ही येऊन जाईल. खूप मी तुम्हाला व्यवस्थित मेजरमेंट अगदी मी दोनदा ट्राय करून तुम्हाला तिसऱ्यांदा ही रेसिपी दाखवत आहे.
बिनधास्त करू शकता तुम्ही, परफेक्ट येणार. अर्धा किलोचं मेजरमेंट घेऊन तुम्ही पाहू शकता, मस्त असा कलर येत आहे, सुगंध येत आहे. पाहू शकता आता कंप्लीट 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. मस्त असा सुगंध दरवळत आहे आणि मस्त असा कलरही आलेला आहे. पाहू शकता मैत्रिणींनो. तर चला मग तेलाचे बुडबुडे हे कमी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण काढून घेऊया. पहा किती सुंदर, किती परफेक्ट कलर आणि किती मस्त लेयर आले आहेत आपल्या शंकरपाळीला. पहा अगदी जवळून तुम्हाला दाखवत आहे किती सुंदर झाले. तर अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या आता काढून घेते. उरलेलं झारणं आहे दुसऱ्या स्टेपमधलं आता मी काढून घेत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. अशा प्रकारे आता दुसरी लाटी लाटून दाखवत आहे तुम्हाला. आणखीन आपण त्या प्रकारची लेयरची पाहिली आहे, आता ही दुसऱ्या प्रकारची लेयर तुम्ही कशी करू शकाल ते तुम्हाला दाखवत आहे. तो अगदी हलक्या हातानेच मी पीठ घेतलेलं आहे. जास्त पीठ पाहू शकता मी ही घेतलेलं नाही, जास्त मी पीठ प्रेस केलं नाही, त्यामुळेच आपले लेयर व्यवस्थित होतात. आता तुम्ही अशा प्रकारे करू शकता. नंतर अशा प्रकारे करा तुम्ही आणि नंतर अशा प्रकारे करून आणखीन तुम्ही लाटून घेऊ शकता. भरपूर असे लेयर्स पडतात. आता अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी लाठी मोठी होते पण लेयर खूप छान होतात मैत्रिणींनो. थोडंसं 1-2 लाटी लाटते वेळेस थोडंसं अवघड अवघड जातंय, पण लेयर्स खूप छान पडतात. पाहू शकता अगदी काटछाट न करता मी अशा प्रकारे एवढी लेयर ठेवली आहे आणि त्याच घडीची मी फक्त लाटून हे केलेली आहे. आणि पहा अशा प्रकारे आता मी कट करत आहे अगदी पहिल्या प्रोसेसनुसार. फक्त मी तुम्हाला घडी दाखवलेली आहे, बाकीची कृती आपली पूर्ण तशीच आहे. आता मी कट करून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे कट करून घेतलेले आहे. दुसरी ही लाटी पहिल्या प्रोसेसनुसारच, फक्त लाटीची घडी तुम्हाला दाखवायची होती. आणि मी तुम्ही पाहू शकता मी आणखीन त्याच पद्धतीचे जाडी ठेवलेली आहे, पाहू शकता. आणि अशा प्रकारे कट केला आहे. तर चला मग तळून घेऊया. पाहू शकता पहिल्याच प्रोसेसनुसार मी टाकत आहे. पाहू शकता टाकून 2 मिनिटं झाले आहेत. आता आपण थोडंसं झारण्याने खालीवरी करून घेऊया. पहा किती मस्त कलर आलेला आहे.
मस्त येत आहे कलर. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला तळते वेळेस कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपले शंकरपाळी पूर्ण आतून बाहेरून तळली जाईल आणि मस्त असे लेअर पडले जातील. अजिबात तळते वेळेस गडबड करायची नाही आपल्याला. जेव्हा तुम्ही कढईत शंकरपाळी टाकताना तेव्हापासून तुम्हाला 4 ते 5 मिनिटं स्लो गॅसवर तळायला लागेल. पाहू शकता, फक्त आपल्या पाण्यातले आहेत, दुधाचा वापर अजिबात केला नाही, साजूक तूप प्लस पाणी. पाहू शकता कलर आपला आलेला आहे, कलर चेंज झालेला आहे, तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहे, पहा किती मस्त लेअर पडले आहेत, किती सुंदर कलर आलेला आहे पहा. तर चला मग आता आपण काढून घेऊया. पहा किती सुंदर लेअर आलेले आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण शंकरपाळ्या काढून घेते. शकता अशा प्रकारे मस्त अशी लेअर असलेली शंकरपाळी अर्धा किलोची परफेक्ट मेजरमेंट असलेली आपण रेसिपी पाहिली आहे. कोणतीही शंकरपाळी पाहू शकता किती मस्त लेअर पडले आहेत, किती खुसखुशीत झालेली आहे. अगदी हाताने सहज दाबली तर खुसखुशीत झालेली आहे, बिस्किटासारखी टेस्ट आहे. एकदा प्लीज नक्की ट्राय करा. अशाच नवीन रेसिपीसोबत आणखीन पुन्हा भेटूया. Tata, bye bye.